आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार प्रेक्षक हो, मी संजीव. आज आपल्या कोल्हापूरमध्ये आलेलो आहे. कोल्हापूर दक्षिणमधील मोरेवाडी या गावात. या गावामधली एक मुलगी जिचं नाव आर्या धनाजी मोरे आहे, तिनं फुटसॉलमध्ये कोल्हापूरला प्रेझेंट केलेलं आहे. एवढं नाही तर भारताला तिनं कर्णधार म्हणून प्रेझेंट केलेलं आहे. आज तिच्याशी आपण बातचीत करूया. काय म्हणते आर्या, आपण ऐकूया. तिचा प्रवास कसा होता तो पण आपण समजून घ्या. नमस्कार आर्या.
नमस्कार, thank you. Me 7 स्टँडर्डपासून फुटबॉल खेळायला स्टार्ट केलं. मी इकडे देशभक्त रत्नाप्पा हायस्कूलमध्ये शिकत होते. मला तिथे गजानन मनगुतकर सर होते, ते कोच होते माझे. त्याच्यानंतरने मी नाईन्थमध्ये उषाराजे हायस्कूल या स्कूलमध्ये शिकत गेले. तिथे मला रघुनाथ पाटील म्हणून सर होते. आत्ता पण मी कमला कॉलेजमध्येच शिकत आहे, BA third year. मी 7th स्टँडर्डपासून स्टार्ट केलं. मी 10thमध्ये फर्स्ट नॅशनल खेळले. त्याच्यानंतरनं मी सेकंड इयरमध्ये महाराष्ट्राची कॅप्टन म्हणून मी रिप्रेझेंट केलं. मग त्याच्यानंतरनं आम्हाला महाराष्ट्राने म्हणजे महाराष्ट्र असोसिएशननी मेसेज पाठवला की असं असे ट्रायल्स आहेत इंडियन फुटसालसाठी, मग तुम्ही जा. म्हणजे प्रत्येक स्टेटमधून चार चार मुली पाठवल्या. मग त्याच्यानंतर त्याच्यात मी एक होते. मग त्याच्यानंतर तिथे गेल्यावर 2 मंथ्स कॅम्प होता, 10 दिवस ट्रायल्स होता. मग त्या ट्रायल्समध्ये 25चाच त्यांनी स्क्वॉड काढला. मग त्याच्यानंतरनं तो कॅम्प लागला 2 मंथ्स. त्याच्यानंतरनं मी इंडोनेशियामध्ये AFC qualifiers होते, तिकडे खेळायला गेलेलो. त्याच्यानंतरनं मला असं समजलं की तिथे पण मी कॅप्टनच आहे. मग खूप अभिमान वाटला की मी इंडिया, आपल्या भारतीय देशाची कॅप्टन आहे. त्याच्यामुळं असा माझा प्रवास होता आणि मला घरातल्यांचा सपोर्ट मिळाला, कोचेस लोकांचा सपोर्ट मिळाला.
शाळेची 3 वर्षे, आणखीन कॉलेजची जवळजवळ 4-4.5 वर्ष, असं 7-7.5 वर्षाचा जो काय फुटबॉल प्लस फुटसॉलचा जो प्रवास झाला आहे, तर ते करत असताना जो क्रायटेरिया लावला आहे, म्हणालीस तू प्रत्येक स्टेटमध्ये चार चार घेतले, तर त्यावेळी किती जण, किती मुली होता तुम्ही तिथं?
ॲक्च्युली कसं असतं म्हणजे आपण आपल्याला जेव्हा पाठवतात ना, म्हणजे आपल्या स्टेटच्या असोसिएशनमधून फोन येतो ना, तेव्हा ते लोक एक रिव्ह्यू म्हणजे CV असतो, म्हणजे हा प्लेयर कोणत्या कोणत्या क्लबसाठी खेळला, किती खेळला आहे, त्याच्या CVत जेवढे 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 म्हणजे ज्या प्लेयरच्या CV strong त्या प्लेयरला ते कॉल करतात की असे असे इकडे ट्रायल्स आहेत, जावा वगैरे इंडियासाठी. मग त्यांनी आम्हाला कॉल केला की असं मी ॲक्च्युली क्लबकडून पण पहिला खेळलेली आहे फुटबॉलमध्ये. मग त्याच्यानंतरनं आम्ही स्वतःहून पण इच्छुक होतो की काय असतं फुटसाल हे खेळण्यासाठी पण, त्याच्यामुळं आम्ही पार्टिसिपेट केलेलं.
फुटसाल हा गेम फुटबॉलपेक्षा फास्ट आहे. आणखीन फक्त 5 खेळाडूंच्यावरती खेळायचं आहे, ग्राउंड पण छोटं असतं. तर हे करताना स्टॅमिनासाठी आपल्याला काय काय करावं लागतं? स्टॅमिना आणि क्विक किती असावं लागतं?
फुटसालमध्ये तरी म्हणजे फुटसालमध्ये एकच असतं की एखादी जरी सिली मिस्टेक झाली ना तर गोल आहे. मग त्याच्यामुळे तिथे मिस्टेक करून चालत नाही. फुटबॉलमध्ये मिस्टेक केली तरी रिकवर व्हायला टाईम असतो आणि स्पेससुद्धा असतो रिकवर व्हायला. पण इथे जर रिकवर व्हायचं म्हणलं की इकडे 2-3 गोल मागे पडतील, त्याच्यामुळं रिकवर तर व्हायला टाईम नसतो. त्याच्यात रोलिंग सब्स असतात.
अच्छा.
खालचं कोर्ट बॅडमिंटन कोर्टसारखं असतं, म्हणजे मॅट असतं, मॅट असतं.
ग्राउंड.
मग त्याच्यामुळं तिथे फुटसालला क्विकनेस जास्त लागतो कम्पॅरेटिव्हली फुटबॉलमध्ये. फुटबॉलमध्ये पण क्विकनेस लागतो, पण फुटसालमध्ये मुवमेंट क्विक होतात. त्याच्यामुळे फील्ड शॉर्ट असतं, त्याच्यामुळे खूप क्विक मुवमेंट लागतात आणि वरती खाली सारखं पळायला लागतं. असं नसतं की तिथं डिफेन्स वेगळा आहे, अटॅक वेगळा आहे. जो डिफेन्स खेळतो तो पण अटॅकिंगला जातो, जो अटॅक खेळतो तो पण डिफेन्सिंगला येतो. त्याच्यामुळं खूप क्विक मुवमेंट असतं आणि वरती खाली पळायला लागतं, खूप स्टॅमिना लागतो. एक प्लेअर मला वाटते एक प्लेअर 4 to 5 minutes त्याचा 100% देतो, मग परत चेंज, मग परत दुसरा प्लेअर, मग 4 to 5 minutes परत चेंज, असं असतं.
अच्छा. ह्या खेळाची आवड तुला कशी निर्माण झाली?
म्हणजे मी पुण्यात असताना शॉर्ट फील्ड खेळत होते, म्हणजे टर्फच्या मॅचेस असायच्या, 5 साईड, 6 साईड. मग आम्ही तिथं म्हणजे मी पुण्यात ॲक्च्युली पुण्यात माझा ॲस्पायर FC म्हणून क्लब होता. मग मी तिकडेच 5 साईड म्हणजे ऑफ सीझनला मॅचेस असतात की ह्याच्या निमित्ताने मॅचेस, ह्याच्या स्मरणार्थ, त्याच्या ह्याच्यात, म्हणजे अशा मॅचेस असतात 5 साईड फुटबॉलच्या. मग त्याचा आम्ही पार्टिसिपेट करत होतो. मग त्याच्यातनं अशी आवड निर्माण झाली की चला बाबा भारी वाटतं 5 साईड खेळायला. म्हणजे फुटबॉल कसं 11 साईड असतं, मग इकडे 5 साईड खेळायला चांगलं वाटतं. मग मधी आम्हाला कोचेस पण म्हणलेले की म्हणजे एक होते मॅम आमच्या, त्या पण बोललेल्या की इंजुरीचे चान्सेस जास्त आहेत 5 साईडला, कारण फील्ड छोटं असल्यामुळं क्विक मुवमेंट असतं, त्याच्यामुळं जरा रिस्की पण आहे. पण होतात इंजुरी तर कधी पण होतात, फुटबॉलमध्ये पण होऊ शकतात. पण ह्या गेममध्ये आम्ही तिथं खेळायला गेल्यामुळं आम्हाला समजलं की ह्या गेम काय आहे. मग ॲक्च्युली 5 साईड आणि फुटसाल पण वेगळं आहे, म्हणजे रूल्स वगैरे वेगळं आहे, पण 5 साईडमुळेच आम्हाला फुटसालची आवड निर्माण झाली.
आवड निर्माण झाली. सुरुवातीला आपल्याला गजानन मनगुतकर सरांनी मदत केली म्हणाला, तर गजानन मनगुतकर सरांना आता कशी प्राऊड फील होतंय किंवा त्यांच्याविषयी तुझ्या काय भावना आहेत?
हो. हां, गजानन सर तर आम्हाला सारखं मी इकडं घरी आले की मग मला भेटून वगैरे जायचे आधीमध्ये. मग सर म्हणायचे काय मदत लागली तर वगैरे माग, म्हणजे कायम मला सपोर्ट करणार सर. मग इथे ट्रेनिंग इकडे आलेस की इथे इथल्या ग्राउंडवर ट्रेनिंगला वगैरे येत जा, मग सर असे म्हणायचे. मग मग त्यांचा त्यांना मला माझं सॉरी त्यांना मला माझा कायम सपोर्ट असायचा. मला म्हणायचे, तुला काय प्रॉब्लेम लागला तर सांग, काय कशाचा प्रॉब्लेम असेल तर बिनधास्त सांग, मी आहे तुझ्यासाठी वगैरे वगैरे. मग मला वाटतं त्यांना नक्कीच अभिमान असेल माझा.
गुड. त्यांचा सपोर्ट होताच, बिईंग अ कोच त्यांचा सपोर्ट होता. घरातल्यांचा कसा सपोर्ट होता? आई, वडील, आजी, आजोबा ह्या मंडळींचा कसा सपोर्ट आहे होता?
घरातल्यांचा तर सपोर्ट होताच, कारण त्यांनी मला जर सोडलं नसतं खेळायला की नको खेळायला जाऊ, हा कार्यक्रम आहे चल इकडे, तो कार्यक्रम आहे चल तिकडे, तर मी आत्तापर्यंत इथे गेलेच नसते. त्यांनीच मला, मी माझ्या दीदीचंसुद्धा लग्न अटेंड नाही केलं फक्त ह्याच्यासाठी. मग त्याच्यामुळं मला असं त्यांनी म्हणलं नाही की दीदीचं लग्न आहे कशाला निघालेस, असं नाही. मला त्या रात्री त्यांनी सोडून आले की जा तू तुझ्यासाठी काहीतरी कर, आमचं नाव मोठं कर. मग त्यांनी मला असं असं थांबवलं नाही काहीही करण्यापासून ना, किंवा म्हणजे फुटबॉलला पण शॉर्ट्स घालतात, मग ते असं पण म्हणले नाही की कशाला छोटे कपडे घालते वगैरे वगैरे. म्हणजे असं सगळ्यात मला सपोर्ट गेला, कपड्यांच्या बाबतीत, परत खेळण्याबाबतीत, बाहेर जाण्याबाबतीत. पहिला तर विश्वास ठेवला की मुलगी बाहेर जाऊन खेळते, शिकते.
म्हणजे घरातल्यांचे पण प्रचंड सपोर्ट मिळाला.
हो.
आता फुटसॉलसाठी किंवा फुटबॉलसाठी कोल्हापूरच्या नवीन येणाऱ्या मुलींना, नवीन शिकणाऱ्या मुलींना तू काय संदेश देशील?
त्यांना एवढंच सांगते की फक्त आळस नका करू ट्रेनिंगला जाण्यासाठी वगैरे, कारण थोडंसं आपण जो ट्रेनिंग करतो आणि जे बाहेरचे लोकं ट्रेनिंग करतात त्यात खूप डिफरन्स असतो. बाहेरचे लोकं जे म्हणजे आउट ऑफ इंडिया जे लोकं ट्रेनिंग करतात ते स्मार्टली वर्क करतात. म्हणजे आपण कसं आता हेच शिकवलं हेच करायचं असं नसतं त्यांचं. ते त्या मुलांचं मुलींचं रुटीन ठरलेलं असतं की असं करायला पाहिजे, असं केल्यावर असं होईल. तसं आपल्या पण मुलामुलींनी केलं पाहिजे की ह्या टायमिंगमध्ये हे केलं पाहिजे, त्या टायमिंगमध्ये एवढी ट्रेनिंग झाली पाहिजे, हे हे असं आपल्या मुलींचं झालं पाहिजे. नाहीतर आपल्या इथं कसं एक दोन राऊंड मारा, परत मग काहीतरी खेळा आणि झाले ट्रेनिंग, असं होऊन चालणार नाही.
आता मेडिटेशन, योगा किंवा वेगळा एक्सरसाइज किंवा जिम असं काही तुम्हाला करायला लागतं, त्याची फॅसिलिटी तुम्हाला कोचिंग सेंटरमध्ये मिळते का?
हो, आम्हाला जिम पण असते तिथं. जिम, स्ट्रेंथनिंग वर्कआउट असतं ते, म्हणजे जिममध्येच घेतात स्ट्रेंथनिंग वर्कआउट, स्विमिंग सेशन असतात.
बस, एंड करूया, फक्त स्टॉप करा. भारताचं प्रतिनिधित्व करणारी आर्या आपल्यासोबत चर्चा करत होती. तिच्याकडून एकच संदेश नवीन मुलांसाठी घेऊया आपण की व तुम्ही या, कारण हा गेम फुटसॉल हा गेम मुलांसाठी आणि मुलींसाठी पण नवीन आहे. तर तिच्या म्हणण्यातून तिचा एक संदेश घेऊया आपण. आणखीन त्यांच्या आईवडिलांच्याकडे आपण वळूया की त्यांना पण काय काय, त्यांनी किती कष्ट घेतले किंवा काय घेतलं याची आपण माहिती घेऊया.
एकच सांगते, कोल्हापूरमध्ये खूप फुटबॉल आहे, खूप म्हणजे खूप फुटबॉल आहे आता मुलांसाठी तरी. मुलींसाठी हा डेव्हलप होते फुटबॉल, होईल हळूहळू. पण फुटसाल पण इंडियामध्ये थोडंसं कमी आहे, पण ॲक्च्युली आत्ता फुटसाल पण डेव्हलप होते, हळूहळू होईल. मग एकच सांगते की जसं फुटबॉल आहे तसंच सेम थोडंसं वेगळे आहे, पण फुटबॉल आणि फुटसाल ही कन्सेप्ट वेगवेगळी आहे, पण फुटसाल पण खेळलं पाहिजे मुलांनी. त्यांच्या डोक्यात पण फुटसाल हा विषय आला पाहिजे. जसा फुटबॉल आहे तसा फुटसाल विषय हा आलाच पाहिजे. Thank you.
त्यांची आर्याच्या ह्या प्रवासाबद्दल तिचे आईवडील काय म्हणतात आपण ऐकून घेऊयात.
नमस्कार. तिची आर्याची कशी पहिल्यापासून ती फुटबॉलची आवड होती तिला खेळण्याची आणि गजानन मंकुश सर म्हणून आहेत, ते त्यांनी कोचिंग घेतली, तर शिकायला जाताना हायस्कूलला होती. मग तिथनं पुढे ती म्हणजे तिला तशी आवड होती. पहिला ती होती ती गोलकीपर म्हणून होती. जेव्हा सर त्या प्रॅक्टिस घ्यायचे ना, तर ती गोलकीपर म्हणून खेळत होती. मग त्यानंतर मिडलला खेळायला लागली, त्यानंतर फॉरवर्डला खेळायला लागली. असं खेळत खेळत त्यामध्ये डेव्हलप झालं थोडं. मग ते खेळत खेळत असं झाल्यानंतर सेवन्टीला तिला म्हणजे जास्त खेळायला स्टेटला गेली खेळायला ती. त्यानंतर मग काय आठवी नववीनंतर ती उषाराजा स्कूलला गेली खेळायला, रघुनाथ पाटील सर म्हणून आहेत त्यांच्याकडं. त्यानंतर काय मग ते फर्स्ट नॅशनल ते सुब्रतोमध्ये झालं दहावीमध्ये, सुब्रतो नॅशनल झाली खेळली ती. मग ते मॅचेस बघायला आम्हाला बी आवड, त्याच्या गेमची आवड होती चांगलं, म्हणून फुल आम्ही तिला सपोर्ट दिला, जा तू खेळ म्हटलं बाहेर, काय धाडशीनं खेळ, काय अडचण नाही आमची. मग ती खेळायला म्हटल्यानंतर आमचा भरपूर तिला सपोर्ट मिळाल्यानंतर ती म्हणजे खेळ गेली, भरपूर वर खेळली गेली, जवळजवळ 6-7 तिच्या नॅशनल झाले, स्टेटला खेळली. मग
वडिलांचं असं असते, वडिलांचं मुलीवरती नेहमीच जास्त प्रेम असते मग काय, आणि त्यामुळे वडील मुलीचा हट्ट पुरवताच पुरवतात. पण आई जी मध्यमवर्गीय घरातली आई आहे, जी टिपिकल कोल्हापुरी आहे, तर त्यांची प्रतिक्रिया काय आपण ऐकून घेऊया. आपण कसा सपोर्ट केला आर्याला?
नमस्कार, मयुरी धनाजी मोरे. आर्या ही इंडिया टीम खेळल्याबद्दल मला खूप तिचा अभिमान आहे आणि माझी इच्छा तिनं पूर्ण केली. मला पण काहीतरी खेळात करायचं होतं. माझं पण मत होतं की माझी इच्छा होती की खेळात काहीतरी तिनं करून दाखवावं. ते केलेलं आहे तिनं. मला खूप तिचा अभिमान वाटतो.